नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोट्या मुलीचा ड्रेस बघणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्याकडे एक लॉंग ड्रेस आहे. तर हा फुल साईजचा ड्रेस आहे, खाली प्लेट टाकलेले आहेत. तर लॉंग ड्रेस आहे हा. तर नेटच्या स्लीव्ज आहेत, गळासुद्धा याचा डिझाईनचा तयार केलेला आहे. तर या ड्रेसपासून आपल्याला छोट्या मुलीचा ड्रेस तयार करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सोबत शेअरसुद्धा करा. तर इथे आपण ड्रेसची कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ हा खूप मोठा होत होता, त्यामुळे व्हिडिओ ड्रेसचा कटिंग आणि शिवणचा जो व्हिडिओ आहे ते दोन्ही आपण पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये डिव्हाइड केलेले आहेत. तर या पार्टमध्ये आपण फक्त कटिंग कशा प्रकारे करायची ते पाहणार आहोत. तर इथे मी हा जो ड्रेस आहे त्याची पूर्ण शिलाई इथे काढून घेतलेली आहे. तर हा जो आहे हा खालचा घेर आहे आणि हा जो आहे तो आपला घेरचा जो आतल्या बाजूला अस्तर लावलेलं होतं तर त्याच्या सगळ्या प्लेट्स आपण इथे काढून घेतलेल्या आहेत, वरच्या घेरच्यासुद्धा आणि अस्तरच्यासुद्धा. त्यानंतर आता आपण वरच्या बॉडीचा पार्ट बघतोय. तर वरच्या बॉडीचा जो पार्ट आहे त्याचीसुद्धा आपण जी फिटिंगची शिलाई होती ती सर्व इथे काढून घेतलेली आहे. आणि गळा जो आहे तो आपण शोल्डरपासून मी आहे तसाच ठेवला आहे, कारण तेवढा गळा आपल्याला गळ्याची उंची लागणार नाही आहे, त्यामुळे मी शोल्डर कटिंग न करता फक्त फिटिंगची शिलाई इथे काढली आणि ज्या नेटच्या स्लीव्ज होत्या त्या स्लीव्जसुद्धा मी इथे कट करून काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला ड्रेस कटिंग करायचं आहे आणि त्यासाठी लागणारे जे माप आहेत ते मी इथे स्क्रीनवरती दिलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आणि तुमच्या मापानुसार इथे चेंजेससुद्धा करू शकता. तर अगोदर आपण वरच्या पार्ट कटिंग कटिंग करणार आहोत. तर इथे मी वरचा पार्ट घेतलेला आहे जो आपण शिवून उसवून घेतलेला आहे तो. तर इथे मी आता वरच्या टॉपची कटिंग करते आहे. तर इथे पूर्ण उंची प्लस एक इंच एवढं मी अंतर टाकलं आहे. आणि त्यानंतर आता आपण जे शोल्डरचं माप टाकतोय तर बंद बाजूवरती टेप ठेवून मी शोल्डरचं माप साडेचार इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि पुन्हा एकदा साडेचार इंचावरती मी मार्किंग करून सरळ रेषा इथे मारून घेतलेली आहे. यानंतर आता या सरळ रेषेवरती आपण मुंढ्याचं माप टाकतोय. तर मुंढ्याचं माप मी टाकतेय पाच इंच आणि तिथून आपण सरळ लाईन इथे मारून घेत आहोत. आता याच लाईनवरती आपल्याला छातीचं माप टाकायचे. तर छातीचं माप जे आहे तो चौथा भाग आहे इथे साडेपाच इंच आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, तर टोटल सात इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. यानंतर आता आपण जेवढं क छातीचं माप घेत असतो तेवढंच माप मी लहान मुलींच्या ड्रेस असेल किंवा फ्रॉक असेल तर छातीच्या मापा एवढंच मी कमरेचं माप ठेवत असते.
आता आपण गळ्याचं माप टाकूयात. तर फ्रंटचा जो गळा आहे तो ऑलरेडी इथे वरती तयार आहे, तर तिथे आपली जेवढी रुंदी बसत असेल तेवढीच रुंदी आपली इथे ठेवायची आहे आणि एकदम कडे कडेवरून आपल्याला ते कटिंग करून घ्यायचे. तर जेवढं माप रुंदीचं आहे तेवढंच माप मी खाली टाकलं, चौकोन तयार करून घेतला आणि गळ्याचा आकार इथे देऊन घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही चौकोनीसुद्धा ठेवू शकता. आता थोडंसं जर वरती आपण इथे घेऊ शकत होतो, पण वरती नेमका आपण बाहीची कटिंग केल्यामुळे खाली वरती कपडा होता, तर आपण आहे तसंच इथे कटिंग करून काढून घेतलं. त्यानंतर मुंड्याचा आकार देऊन घेतला आणि पूर्ण पार्ट मी इथे कटिंग करून घेतला. तुम्ही इथे गळ्याचं कटिंग पाहू शकता, एकदम कडेवरून आपण जेवढी डिझाईन आहे तेवढीच डिझाईन इथे कट करून काढून घेतली. तर इथे आपला फ्रंटचा जो पार्ट आहे इथे तयार झालेला आहे कटिंग करून. त्यानंतर आता आपण बॅक साईडचा पॅटर्न कट करून घेऊयात. तर इथे मी फ्रंटचा जो पॅटर्न आहे आहे तसाच इथे ठेवून घेतला आणि सर्व भाग इथे मी मार्किंग करून घेतलं आणि कटिंग करून घेणार आहोत. तर मा गळ्याचं जे मार्किंग आहे ते आपल्याला बॅक साईडचा गळा जो आहे तयार तोच मी इथे ठेवणार आहे, त्यामुळे बॅक साईडच्या गळ्याचं मी इथे कटिंग केलं नाही आणि फक्त जो बाकीचा पार्ट आहे आपला मुंढ्याचा आकारसुद्धा आपला एकच आहे, त्यामुळे मुंढ्याचा आकारसुद्धा मी चेंज नाही करणार आहे, तोच ठेवलेला आहे. तर शोल्डर, मुंढ्याचा आकार आणि छाती आणि कमरेचा भाग इथे आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर इथे बॅक साईडचा जो गळा आहे आपण आहे तसाच ठेवलेला आहे. तर गळा आपण आहे तसाच ठेवला आणि याच गळ्याचा आपण इथे बोटनेक शेप तयार करणार आहोत. तर या गळ्याची जी उंची आहे इथे शोल्डरसहित अडीच इंच भरते, म्हणजे गळ्याची जी उंची आहे इथे दोन इंच आणि शोल्डरचं अर्धा इंच असं अडीच इंच आहे, त्यामुळे आपण हे इथे बोटनेकसाठी वापरू शकतो. तर इथे फ्रंट आणि बॅक दोन्ही कटिंग करून झाल्यानंतर मी यावरती फ्रंट आणि बॅकचं मार्किंग करून घेतलेलं आहे. फ्रंटवरती मी एफ आणि बॅकवरती बी म्हणून मार्क केलं आहे. यानंतर आता बॅक साईडला आपण गळ्याची डिझाईन तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी खालच्या बाजूने गळा तयार करते, तर त्याचं मी मार्किंग टाकते. तर हा जो गळा आहे मी खालच्या बाजूने पाच इंचावरती टाकला आणि गळ्याची रुंदी जी आहे ती मी तीन इंचावरती टाकलेली आहे. त्याचा आपण इथे चौकोन तयार करून घेतला आणि त्यानंतर कोपऱ्यातून आपण इथे दीड ते दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायचे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा शेपसुद्धा मी इथे कटिंग करून घेते.
तर आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोन्ही आपण एक सोबतच कटिंग केलेलं आहे. आता खालच्या घेराचं आपण कटिंग करतोय. तर यासाठी मी खालचा जो घेर होता आपण प्लेट्स इथे काढून घेतल्या होत्या तो घेर मी इथे घेतलेला आहे. तर अगोदर आपण मेन फॅब्रिकचं इथे कटिंग करतोय. तर मेन फॅब्रिकचं इथे कटिंग करताना सगळ्यात अगोदर आपल्याला नाडीपट्टीसुद्धा या स्कर्टसाठी लागणार आहे. तर इथे मी सगळ्यात अगोदर पूर्ण उंची मायनस दोन इंच नाडीपट्टीसाठी, तर पूर्ण उंची आहे चोवीस इंच मायनस दोन इंच तर बावीस इंच आणि त्यामध्ये आपला अर्धा इंच शिलाईसाठी लागणार आहे. तर साडे बावीस इंचावरती मी इथे मार्किंग करून हा घेर कट करून घेतलेला आहे. यानंतर आता आपण अस्तरचं कटिंग करतोय. तर जे आपण मेन फॅब्रिकचं कटिंग इथे कट करून घेतलं आहे त्यापेक्षा आपण दोन इंच अस्तर इथे कमी कट करत असतो. तर याची जी आपण जॉईंटची शिलाई आहे ती मेन फॅब्रिकची आणि अस्तरच्या फॅब्रिकची दोन्हींची शिलाई आपण आहे तशीच ठेवलेली आहे, कारण तो भाग आपला इथे जॉईंट करावाच लागतो. त्यामुळे इथे शिलाई न काढता मी आहे तशीच शिलाई ठेवली आहे आणि त्याची फक्त चारपदरी घडी तयार करून घेतली. तर नाडीपट्टीसाठी मी अगोदर वरच्या बाजूला पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि जेवढाही भाग इथे उरतो तेवढा मी इथे अस्तरसाठी वापरला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण कशा प्रकारे अस्तरचा कपडा काढत आहोत. तर अस्तरच्या कपड्यातून आपण जी नाडीपट्टी काढून घेतलेली होती तर त्यामध्ये जो सरळ भाग होता तो सरळ भाग मी ते व्यवस्थित कट करून घेतला आणि त्यामध्ये आपण कमर घेर प्लस चार इंच एवढी नाडीपट्टी मी इथे कट करून घेतली. तर कमर घेर होता इथे वीस इंच प्लस चार इंच चोवीस इंच आणि शिलाईसाठी अर्धा इंच. तर असं मी डबल फोल्डिंगवरती तेरा इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि सव्वीस इंचाची पट्टी इथे कट करून घेतली. तर दोन्ही बाजूने आपण शिलाई मारल्यानंतर ही पट्टी चोवीस इंचाची इथे तयार होणार आहे. तर इथे अस्तरची आपण नाडीपट्टी तयार केलेली आहे. हीच पट्टी आपण मेन फॅब्रिकवर ठेवणार आहोत. तर हे जे मेन फॅब्रिक आहे आपण घेरच्या वरच्या बाजूचा जे कपडा काढला होता ते मेन फॅब्रिक इथे आपण घेत आहोत. तर त्यावरतीच आपण आहे तशीच पट्टी इथे ठेवायची आहे आणि जेवढी पट्टी आपण इथे अस्तरची कट केलेली आहे तेवढीच पट्टी आपण मेन फॅब्रिकची सुद्धा कट करणार आहोत.
तर इथे आता नाडीपट्टी तयार करून झालेली आहे. तर आपला खालच्या घेरचा जो भाग आहे तो कट करून झाला आहे. आता नाडीपट्टी व्यतिरिक्त जो कपडा उरलेला होता मेन फॅब्रिकचा, तर त्यातून साधारणतः अडीच इंचाची जी पट्टी होती ती मी सरळ इथे कट करून काढून घेतलेली आहे आणि या पट्टीचा वापर आपण ड्रेसला फ्रिल तयार करण्यासाठी वापरणार आहोत. तर जेवढाही कपडा उरलेला होता त्याचे सगळ्याची मी अडीच अडीच इंचाची पट्टी सरळ इथे कट करून काढून घेतलेली आहे आणि ती एकमेकाला जोडून मी अखंड पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि याचा जो शिवणाचा व्हिडिओ आहे तो आपण part two मध्ये व्हिडिओ तयार केलेला आहे, तोही नक्की बघा. तोपर्यंत धन्यवाद.